श्री स्वामी समर्थ. येणाऱ्या काळभैरव जयंतीला कोणत्या विशेष साधनेने आपल्या जीवनात आमूलाग्र बदल घडतील ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासोबतच भैरवाष्टमीच्या या विशेष दिवशी सात्विक साधनेला काय महत्त्व आहे हे पण समजून घेऊ. काळभैरव जयंती ही कार्तिक कृष्ण अष्टमी या तिथीला असते आणि या दिवशी काळभैरवाची उपासना करण्याचं अत्यंत विशेष महत्त्व आहे. काळभैरव हे भगवान शंकरांचे उग्र स्वरूप मानले जातात आणि त्यांची पूजा केल्याने भय, नकारात्मकता, संकट आणि वाईट शक्तींपासून मुक्ती मिळते. काळभैरव जयंतीच्या दिवशी केलेली उपासना किंवा साधना अशी आपण म्हणू शकतो ही विशेष फलदायी ठरते, कारण या दिवशी भगवान काळभैरवाचा जन्म झाला होता. या दिवशी केल्या गेलेल्या विशेष साधनेमुळे आपल्यावर असणारे गंडांतर टळते. काळभैरव हे स्वतः काळ आणि मृत्यू चे देव असल्याने त्यांची उपासना केल्यास अकाली मृत्यूचे भय दूर होते आणि दीर्घायुष्य प्राप्त होते. या दिवशी केल्या गेलेल्या काळभैरवाच्या साधनेला खरंच खूप महत्त्व आहे. या दिवशीची काळभैरव उपासना मनोवांछित फळ देणारी असते, तसेच मनातील सर्व प्रकारची भीती, चिंता आणि नकारात्मकता दूर करून निर्भयता प्रदान करते. या एका दिवसाच्या विशेष पूजेने कुंडलीतील दोष दूर होतात. कुंडलीत राहू, केतू आणि शनी या ग्रहांचे अशुभ प्रभाव कमी होतात. तुमच्यावर कोणी वाईट शक्तीचा वापर करून नजरबाधा, करणी सारखी काळी जादू म्हणजे ब्लॅक मॅजिक करत असेल तर काळभैरव जयंतीच्या दिवशी केली गेलेली साधना तुम्हाला अशा गोष्टीपासून पूर्ण संरक्षण प्रदान करते. आता या दिवशी आपण काळभैरवाची साधना कशी करायची हे जाणून घेऊयात. काळभैरव हे शिस्तप्रिय देवता आहे, त्यामुळे वेळेचे बंधन महत्त्वाचे आहे. त्यासोबतच पूजेत अथवा साधनेत चूक होता कामा नये यासाठी विशेष काळजी घेणे आवश्यक असते. कार्तिक पौर्णिमेनंतर येणारी कृष्ण पक्षातील अष्टमीला काळभैरव यांची जयंती असते, तिला भैरवाष्टमी पण म्हटलं जाते. या दिवशी विशेष उपवास करावा. सकाळीच स्नान करून सुचिरभूत होऊन काळभैरवाचे नामस्मरण सुरू करावे. या दिवशी मनात वाईट विचार येऊ देऊ नये. आपल्याला पूजा कधी करायची आहे हे आपण ठरवायची असते. जसे की तुम्ही सूर्योदयापूर्वी पहाटे जर ही पूजा करायची इच्छा असेल तर करू शकता, संध्याकाळी सूर्यास्तानंतर पण ही विशेष पूजा करू शकता किंवा मध्यान्हाच्या वेळी जर करायची असेल तर करू शकता. या दिवशी मध्यान्हाच्या वेळी काळभैरवाची पूजा आपण करू शकतो, कारण भगवान शंकरापासून काळभैरवाची उत्पत्ती याच वेळेत झाली, म्हणून फक्त या दिवशी मध्यान्ह पूजा विशेष फलदायी ठरते.
आपण जर मध्यान्हवेळी किंवा सूर्यास्तानंतर पूजा करत असाल तर त्यावेळेस पण आपल्याला स्नान करूनच पूजेला बसायचे आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे या दिवशी दुपारी झोपायचे नाही आणि पूर्ण दिवस क्रोधही केला गेला नाही पाहिजे. आता या दिवशी पूजा कशी करायची हे जाणून घेऊ. सर्वप्रथम पूजा मांडताना आपले मुख हे दक्षिण दिशेकडे येईल या पद्धतीने पूजा मांडायची आहे. एका चौरंगावर किंवा पाटावर स्वच्छ कापड टाकून त्यावर काळभैरवाच्या मूर्तीची किंवा प्रतिमेची स्थापना करावी. जर काळभैरवाची मूर्ती किंवा प्रतिमा नसेल तर भगवान शिवाची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवावी. प्रतिमा म्हणजे फोटो बरं का. त्या मूर्ती किंवा प्रतिमेसमोर तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. लक्षात ठेवा, तुपाचा दिवा लावू नये. आपल्या आजूबाजूस तीळ किंवा मोहरीचे तेल सहज उपलब्ध असतेच. त्यानंतर फुले, धूप, दीप अर्पण करावेत. फुले वापरताना जर काळ्या रंगाची फुले आपल्याला मिळाली तर फार उत्तम, नसेल तर कोणतेही वापरू शकता. आणि हो, बेलपत्र व्हायला विसरू नका. काळभैरव हे भगवान शंकराचेच एक रूप असल्यामुळे बेलपत्र अर्पण करणे शुभ मानले जाते. त्यानंतर प्रतिमेसमोर किंवा मूर्तीसमोर नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य बहुधा गोड पदार्थ म्हणजे इमरती, मालपुआ, गूळ आणि चुरमुळे उडीद डाळीचे पदार्थाचा असावा. एवढी पूजा आटोपल्यानंतर आपल्याला एकाग्र चित्ताने ओम काळ भैरवाय नमः या मंत्राचा रुद्राक्षमाळेने कमीत कमी अकरा माळ जप करावयाचा आहे. जर खरंच शक्य नसेल, आपली एवढी बैठक नसेल तर तीन माळ जप करू शकतो, पण जर होत असेल तर अकरा माळ अवश्य करावा. जप झाल्यानंतर अकरा वेळा काळभैरवाष्टक स्तोत्र म्हणावे. काळभैरवाच्या जन्मदिनी हे म्हटले गेलेच पाहिजे, याच्यात तडजोड करू नये, अकरा वेळच म्हणावे. त्यानंतर शक्य होत असेल तर एक माळ ह्रीम बटुकाय आपत उद्धारणाय कुरु कुरु बटुकाय ह्रीम या मंत्राचा जप करावा, कारण हा विपत्ती निवारक मंत्र आहे. त्यानंतर काळभैरवाची आरती करून नंतर आपण फळे किंवा प्रसादाचे सेवन करावे. या दिवशी शक्य असल्यास काळ्या कुत्र्याला गोड पोळी किंवा तेल लावलेली भाकरी खायला द्यावी. काळा कुत्रा हा भैरवाचे वाहन मानले जाते. या सेवेने तुमच्या जीवनातील शनिदोषांची तीव्रता कमी होते. अशा तऱ्हेने काळभैरव जयंतीच्या दिवशी साधना केल्यानंतर दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा. काळभैरवाची उपासना म्हणजे भय दूर करण्याची आणि वेळेवर विजय मिळवण्याची उपासना आहे. या जयंतीला तुम्ही सात्विक मार्गाने साधना करून तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि निर्भयता नक्की आकर्षित करू शकता. या दिवशी केलेली कोणतीही साधना तुम्हाला प्रत्येक संकटात ढाल म्हणून उभी राहते आणि तुमच्या इच्छा लवकर पूर्ण होतात.
या दिवशीच्या तांत्रिक साधनेला पण खूप महत्त्व आहे. बरेच साधक या दिवशी तीव्र तांत्रिक साधना करतात. या व्हिडिओमध्ये मी तांत्रिक साधना सांगितलेली नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.